बा विठ्ठला, तशी तुझी आठवण होणार नाही असा एक बी नाही दिस आणि एक बी नाही क्षण. राबून राबून पेकाट मोडायला लागलं की कमरेवर हात ठेवून उभा राहतो बांधावर. अगदी तू कमरेवर हात ठेवून उभा राहतोस ना तसाच. थकवा सोडून देतो मी पंढरीच्या वाटेवर दाही दिशांना, आणि मग त्यातूनच उगवतात ओव्या आणि अभंग. आपल्या पांडुरंगाला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या नाही करावी लागत, डोंगरात जाऊन जटा नाही वाढवाव्या लागत, यज्ञापुढं बसून मंत्र नाही पाठ करावी लागत आणि पंचपक्वान्नांचं ताट बी त्याला नाही लागत. आपला पंढरीचा राणा एकदम सिंपल, फक्त राबत राहा, मग हाका न देता स्वतःच येतो या धावून. धर्म, जात, पंथ, भाषा, इतिहास आणि भूगोलाच्या साऱ्या साऱ्या भिंती वलांडून. आपल्या इठुरायाचा दागिना तर बघा, कपाळावर काळा गर्द बुक्का, गळ्यात तुळशीची माळ, पायाखाली ईट आणि अंगात धोतर. खरं सांगू का, माझा इठोबा अगदी थेट माझ्यासारखा. काय फरक बरं माणसात आणि त्याच्यात? खरं तर ह्यो आपला माणूस देव, झालंच तर घामाचा देव. बांधावरल्या तुळशीची माळ टाकून दिली गळ्यात आणि आईनं पेटवलेल्या चुलीवरच्या राखेतला बुक्का ठोकला कपाळावर की स्वतःच विठ्ठल झाल्यासारखं वाटतंय. कपाळावरला घाम टिपत टिपत स्वतःच स्वतःकडे बघितलं ना तर घराचंच पंढरपूर झाल्यासारखं वाटतंय. लोक म्हणतात परमेश्वर असतो निर्गुण निराकार, पर माझा पांडुरंग त्यातला नाही बरं, तो माझ्यासारखा, माझ्या घामासारखा, घामातल्या धनासारखा आणि भक्तीतल्या मनासारखा. घाम गाळत गाळत आपलं म्हणत राहायचं विठ्ठल विठ्ठल आणि शोधत राहायचं त्याला आपल्याच सावलीत आणि आपल्याच काळजात.